मंगळवारी जोतिबाची चैत्र यात्रा होणार आहे. या निमित्तानं लाखो भाविक jotiba डोंगरावर जमू लागले आहेत. यंदा यात्रेसाठी सुमारे 8 ते 9 लाख भाविक jotiba डोंगरावर येतील असा अंदाज आहे. गेले महिनाभर jotiba चैत्र यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. दरम्यान jotiba डोंगरावर चैतन्याचं आणि भक्तिमय वातावरण असून विविध आघाड्यांवर यात्रेची तयारी पूर्ण झाली आहे.
मंगळवारी पुन्हा एकदा चांगभलचा गजर ऐकू येणार आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री जोतिबाची चैत्र यात्रा मंगळवारी होणार असून या यात्रेसाठी गेले महिनाभर जय्यत तयारी सुरू आहे. जोतिबाचे खेटे सुरू झाले की यात्रेचे वेध लागतात. या वर्षीच्या चैत्र यात्रेसाठी जोतिबाचा डोंगर सज्ज झालाय. गेल्या आठवड्यापासूनच गुलाल खोबऱ्यांची उधळण करत आणि सासनकाठ्या घेऊन अनेक भाविकांची पावलं डोंगरच्या दिशेनं पडत आहेत. मंगळवारी यात्रेचा मुख्य दिवस असून ही यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी झाली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सुमारे 2500 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावला आहे. तर आरोग्य यंत्रणा, अग्निशमन दल, सेवाभावी संस्था यांनीही jotiba डोंगरावर मुक्काम ठेवला असून येणाऱ्या भाविकांना अनेक प्रकारच्या मोफत सेवा दिल्या जातात. यात्रेसाठी jotiba डोंगरावर एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे, तर ठिकठिकाणी पार्किंगची व्यवस्था केली आहे. वाडी रत्नागिरी ग्रामपंचायतीच्या वतीनं पुरेसा पाणीसाठा उपलब्ध करून फिरती शौचालये उपलब्ध केली आहेत. तर संपूर्ण डोंगरावर कीटकनाशकांची फवारणी करण्यात आली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाचे 279 डॉक्टर्स आणि कर्मचारी jotiba डोंगरावर दाखल झाले आहेत, तर 19 रुग्णवाहिका उपलब्ध आहेत. ST महामंडळाच्या वतीनं यात्रेकरूंसाठी जादा बसेसची सोय करण्यात आली असून वाहनतळापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी KMTच्या बसेस ठेवल्या आहेत. दरम्यान सहज सेवा ट्रस्ट आणि RK Mehta ट्रस्टच्या वतीनं jotiba डोंगरावर मोफत अन्नछत्र सुरू झालं असून त्यातून लाखो भाविकांना पोटभर जेवण मिळतं. jotiba डोंगरावरील सर्व दुकानं सुद्धा विविध प्रकारच्या मालांनी भरली असून मंगळवारी होणाऱ्या यात्रेच्या निमित्तानं jotiba डोंगरावर चैतन्याचं वातावरण आहे.